आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्यातील साधारणतः 60 ते 70% लोकसंख्या आपल्याकडे शेतीवर अवलंबून आहे. पूर्वीच्या काळी शेती पावसाच्या पाण्यावर अवलंबून होती. स्वातंत्र्यानंतर केंद्र शासन आणि राज्य शासनानं वेळोवेळी केलेल्या जलसिंचनाच्या विविध सोयींमुळे, उदाहरणार्थ सांगायचं झालं तर नदी असेल, कॅनॉल असेल, मोठे प्रकल्प असतील, लघु प्रकल्प असेल, सिंचन प्रकल्प, साठवण तलाव, पाझर तलाव, वेगवेगळ्या प्रकारचे बंधारे, उपसा सिंचन, यामुळे महाराष्ट्रातील शेतजमीन जलसिंचनाखाली आलेली आहे. शासनानं केलेल्या विविध प्रकल्पातील पाणी आपल्या जमिनीमध्ये पाईपलाईन किंवा पाटाद्वारे पाणी नेण्यासाठी शेतकरी नेहमीच प्रयत्नशील आहेत. पण मग दुसऱ्याच्या शेतातून पाईपलाईन नेता येते का, असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर असतो. कारण शेतकऱ्यांचे यावरून मोठ्या प्रमाणात वाद झाल्याचं आपल्याला राज्यभरात पाहायला मिळतं. मग पाईपलाईन दुसऱ्याच्या जमिनीतून, शेतजमिनीतून नेता येऊ शकते का? त्यासाठी कायदेशीर तरतूद नेमकी काय, हा प्रश्न खरंच सुटू शकतो का, याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर इतर शेतकऱ्यांच्या शेतामधून पाईपलाईननं पाणी नेण्यासाठी अनेक अडचणींना शेतकऱ्यांना तोंड द्यावं लागतं. कारण ज्याच्या जमिनीमधून पाईपलाईन किंवा पाटाद्वारे पाणी न्यायचं आहे ते शेतकरी पाईपलाईन खोदण्यास संमती देत नाहीत किंवा ते खोदण्यास त्यांची परवानगी नसते. ज्या शेतकऱ्यांना पाईपलाईन करायची आहे त्या शेतकऱ्यांनी अशी पाईपलाईन करण्यासाठी बँक किंवा खाजगी व्यक्तीकडून कर्ज घेतलेलं असतं आणि दुसरीकडे शेतकऱ्यानं अडवणूक केल्यानं संबंधित शेतकरी अडचणीत येऊन कर्जाचा डोंगर वाढत जातो. आता याबद्दलच्या नेमक्या कायदेशीर तरतुदी काय आहेत, तर यासाठीचा संदर्भ आहे महाराष्ट्र जमीन महसूल पाण्याचे पाट बांधणे नियम 1967. दुसरा संदर्भ आहे महाराष्ट्र जमीन महसूल पाण्याचे पाट बांधणे अधिनियमन 1966चे कलम 149. आता शेतकऱ्याला त्याच्या जमिनीत पाईपलाईन करण्यासाठी येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी राज्य सरकारनं उपरोक्त जे काही वरचे संदर्भ आहेत त्यानुसार 1 आणि 2 नुसार कायदेशीर तरतुदी ह्या केलेल्या आहेत. मूलतः सर्व जमिनींचा अंतिम मालक हे शासन आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. त्यामुळे शासनानं शेतकऱ्यांना जमिनी या केवळ वापरासाठी दिलेल्या आहेत. याचाच अर्थ असा होतो की शासनानं दिलेल्या जमिनीच्या पृष्ठभागापासून 3 फूट खोलीपर्यंत शेतकऱ्यांना वापर करण्याचा अधिकार आहे, त्याच्या खाली वापरण्याचा अधिकार नाही आहे. आता वास्तविक पाहता पृष्ठभागापासून 3 फुटांच्या खाली कोणत्याही शेतकऱ्याला त्याच्या जमिनीवर अधिकार राहत नाही. तरी देखील केवळ आपापसातील वैरभाव असतो, गावातील राजकारणामुळे असो, काही शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याला त्याच्या जमिनीखालून पाईपलाईन टाकण्यासाठी अडवणूक करतात. अशी अडवणूक होऊ नये म्हणून एखाद्या शेतकऱ्याला पाईपलाईनद्वारे किंवा पाटाद्वारे पाणी नेण्यासाठी कायद्यात काय तरतुदी आहेत हे माहीत असणं आपल्याला आवश्यक आहे. आता याच तरतुदींचा आपण संदर्भ पुढे समजून घेणार आहोत. जमिनीच्या पृष्ठभागावरून पाटचारीद्वारे पाणी नेण्यासाठीचा हक्क हा शेतकऱ्यांना आहे.
तो कसा आहे तर ते समजून घेऊ. बागायत जमीनधारकांनी उपलब्ध होईल तिथून म्हणजे नदीपासून किंवा विहिरीपासून Pipeline टाकून किंवा पाटानं पाणी वाहून नेऊन वेगवेगळ्या ठिकाणी असलेल्या आपल्या जमिनीतील पिकांना पाणी द्यावं, हा या कायद्याचा मूळ उद्देश आहे. पाणी उपलब्धता आणि जमीन एकाच ठिकाणी असेल तर प्रश्न नाही आहे, पण जमिनीचे तुकडे वेगवेगळ्या ठिकाणी आणि विहिरी, तळी किंवा नदीच्या पाण्याची उपलब्धता एकाच ठिकाणी असेल अशा वेळी पाण्याच्या ठिकाणापासून ज्या जमिनींना पाणी द्यायचं आहे त्या ठिकाणांपर्यंत पाटाने किंवा Pipeline टाकून पाणी नेणं भाग पडतं. आता अशा वेळी काय होतं तर शेजारच्या जमीनधारकाच्या जमिनीतून Pipeline टाकावी लागते. असे पाट काढताना किंवा Pipeline करताना दोघांच्या मध्ये सामंजस्य असेल तर वादाचा प्रश्न येत नाही, पण शेजारचा जमीनधारक आपल्या जमिनीतून पाट Pipeline जाऊ देत नाही किंवा त्याबाबत त्यांच्यामध्ये एकमत होत नसेल तर अर्जदाराच्या सर्व शेतजमिनींना पाणी पुरवठा होणार नाही. त्यामुळं त्याच्या पिकाचं नुकसान होण्याची शक्यता अधिक असते. त्यासाठी शेजारच्या जमीनधारकाचं कमीत कमी नुकसान कसं होईल आणि जे काही थोडेफार नुकसान होईल त्याची भरपाई करण्याच्या दृष्टीनं नियमन करण्यासाठी महाराष्ट्र जमीन महसूल कायद्यात कलम 49ची तरतूद केलेली आहे. ते नियमन संबंधित तहसीलदार यांनी करायचं असतं, अशा सूचनासुद्धा तिथे देण्यात आलेल्या आहेत. त्यासाठी अर्जदारानं विहित नमुन्यात अर्ज करणं गरजेचं असतं. शेजारच्या जमीनधारकाच्या मालकीच्या जमिनीतून पाण्याचा पाट बांधण्यासाठी कायद्याच्या कलम 49 पोट कलम 1 अन्वये पाण्याचा पाट बांधण्यासाठी किंवा पाईपलाईनसाठी तहसीलदार यांच्याकडे नमुन्यात अर्ज करता येऊ शकतो. सदरील अर्ज करण्यासाठी अर्जदाराचं नाव, त्यासोबतच वय, व्यवसाय, राहण्याचं ठिकाण, शेजारच्या जमीनधारकाचं नाव, वय, गावाचं नाव, भूमापन क्रमांक, पोट हिस्सा क्रमांक, क्षेत्र, आकारणी, पाण्याच्या साधनाचा तपशीलसुद्धा या अर्जात आपल्याला द्यावा लागतो. आता पाणी घेण्यासाठी ज्याच्या शेतातून Pipeline घ्यायची आहे त्या शेजाऱ्याचं जमीनधारकाचं नाव, भूमापन क्रमांक, पोट हिस्सा क्रमांक, त्यासोबतच क्षेत्र आकारणी, जमीन मालकाचं नाव आणि जमिनीचा शेतीसाठी पूर्णपणे आणि कार्यक्षम रीतीने उपयोग करण्यासाठी पाण्याचा पाट बांधणे आवश्यक आहे असं कारण लिहिणं आवश्यक आहे. तसंच अर्जासोबत जमिनीसंबंधीचे अधिकार अभिलेखातील उतारे जोडावे लागतात. जमिनीमधून पाण्याचा पाट Pipeline बांधण्यासाठी परवानगी देण्याबद्दल शेजारच्या जमीनधारकास निर्देश देण्यासाठी अर्ज करता येईल. नदीच्या पात्राचा भाग असणाऱ्या जमिनीच्या बाबतीत अधिकार अभिलेखातील उतारे जोडण्याची आवश्यकता राहत नाही. या कायद्यान्वये शेतकऱ्याला दुसऱ्या मालकीच्या जमिनीमधून जमिनीपासून पृष्ठभागापासून 3 फुटाहून कमी नसेल अशा खोलीपर्यंत जमिनीत पाईपलाईनद्वारे पाणी नेण्याचा पूर्णपणे हक्क शेतकऱ्यांना असेल. अशा Pipeline करण्याबाबत संबंधित शेतकऱ्याला तालुक्याच्या तहसीलदाराकडे विहित नमुन्यामध्ये अर्ज करता येऊ शकतो. अर्जदार आणि शेजारचा जमीनधारक यांच्यामध्ये कोणताही करार झाला नसेल तरच. आता उपकलम 2 काय सांगतं तर ते समजून घेऊयात. असा अर्ज मिळाल्यानंतर आणि चौकशी केल्यानंतर आणि त्यासोबतच ज्याच्या शेतामधून Pipeline काढायची आहे अशा शेतकऱ्याला आणि जमिनीत ही संबंध असणाऱ्या सर्व प्रकारच्या व्यक्तीला अर्जासंबंधीची कोणतीही हरकत असेल ती नमूद करण्याची संधी दिल्यानंतर अर्जदाराच्या मालकीच्या जमिनीचा शेतीसाठी पूर्णतः आणि कार्यक्षम रीतीनं उपयोग होण्यासाठी पाण्याचे पाट बांधणं आवश्यक आहे अशी तहसीलदाराची खात्री झाली तर त्याला लेखी आदेशाद्वारे पुढील शर्तींवर पाण्याचे पाट बांधण्याची अर्जदारास परवानगी देण्याविषयी शेजारची जमीनधारक करणाऱ्या व्यक्तीस निर्देश देता येतील. आता याच्यामध्ये काय शर्ती आहेत तेही समजून घेऊयात. उभय पक्षांना परस्पर संमत होईल अशा दिशेस आणि अशा रीतीनं किंवा अशी एकवाक्यता न झाल्यास ज्या जमिनीतून उक्त पाट बांधण्यात येतील त्या जमिनीचे ज्यामुळे कमीत कमी नुकसान होईल अशा रीतीनं तहसीलदाराकडून निर्देशित करण्यात आल्याप्रमाणे अशा जमिनीतून पाण्याचे पाट बांधण्यात येतील. दुसरी शर्त अशी आहे की असे पाण्याचे पाट जमिनीखालील किंवा जमिनीवरील नळाच्या स्वरूपातील असतील त्या बाबतीत शेजारची जमीन धारण करणाऱ्या व्यक्तीच्या जमिनीची सर्व परिस्थिती विचारात घेऊन असा नळ अशा जमिनीमधून शक्यतोवर कमीत कमी अंतरावर टाकण्यात येईल. जेव्हा असे पाण्याचे पाट जमिनीखालील नळाच्या स्वरूपातील असतील त्या बाबतीत असे Pipeline पृष्ठभागापासून अर्ध्या मीटरहून अधिक कमी नसेल इतक्या खोलीवर टाकण्यात येतील. तिसरी अट किंवा नियम असा आहे की अशा पाण्याचा पाट चारीच्या स्वरूपातील असेल त्या बाबतीत अशा चारीची रुंदी पाणी वाहून नेण्यासाठी पूर्णतः आवश्यक असेल अशा रुंदीपेक्षा जास्त असणार नाही आणि कोणत्याही बाबतीत ती 1.5 मीटरपेक्षा अधिक असणार नाही. चौथा नियम असा आहे की अर्जदार शेतकऱ्याला शेजारच्या जमीनधारकास अशा जमिनीवर क्षतिकारक रीतीने परिणाम करणारे पाण्याचे पाट बांधल्यामुळं अशा जमिनीचे जे काय कोणतेही नुकसान झाले असेल त्याबद्दल नुकसान भरपाई द्यावी लागेल. पाण्याचे पाट हे जलखाचेच्या आणि जमिनीवर घालण्यात आलेल्या पाटाच्या स्वरूपातील असतील त्या बाबतीत तहसीलदार या प्रकरणात वाजवी म्हणून अशी जी काही ठरवतील असे वार्षिक भाडे किंवा असा प्रवाह जमिनीखालील नळाच्या स्वरूपातील असेल त्या बाबतीत ज्या जमिनीखालून नळ घालण्यात आला असेल त्या जमिनीच्या एकूण लांबीबद्दल प्रत्येक 10 मीटर किंवा त्याच्या भागासाठी 25 पैसे या दरानं भाडे देईल. पाचवी अट अशी आहे की अर्जदार पाण्याचे पाट योग्य अशा दुरुस्त स्थितीत ठेवील. त्यासोबतच सहावी अट अशी आहे की पाण्याचा पाट हा जमिनीखालून टाकलेल्या पाईपलाईनच्या स्वरूपाचा असेल त्या बाबतीत अर्जदार हा शक्यतो कमीत कमी वेळात जमिनीखालून असा नळ टाकण्याची व्यवस्था उभी करेल.
दुसरीकडे जमिनीखालून न टाकण्याच्या प्रयोजनासाठी वाजवीरित्या आवश्यक तेवढ्या जमिनीहून अधिक नसेल इतकी जमीन खोदील आणि अशा रीतीनं खोदलेली कोणतीही जमीन शेजारची जमीन धारण करणाऱ्या व्यक्तीच्या उपयोगासाठी अर्जदार स्वखर्चाने भरून काढील, पूर्ववत करील आणि व्यवस्थित त्या शेतकऱ्याला करून देईल, अशा प्रकारची सुद्धा अट आहे. सातवी अट अशी आहे की जेव्हा Pipeline टाकायची, ती दुरुस्त करायची आणि त्याचं नवीकरण करायची अर्जदाराची इच्छा असेल तेव्हा तो आपला तसा करण्याचा इरादा आहे यासंबंधी शेजारची जमीन धारण करणाऱ्या व्यक्तीला वाजवी नोटीस दिल्यानंतरच तसं करेल आणि तसं करताना त्या जमिनीस किंवा त्यावरील कोणत्याही उभ्या पिकांना शक्यतो कमीत कमी नुकसान पोहोचेल याची दक्षता घेईल. तर अशा प्रकारच्या अटी आणि नियम या कायद्यान्वये घालून देण्यात आलेले आहेत आणि त्यामुळं शेतकऱ्यांना जर शेजारच्या शेतकऱ्याच्या जमिनीतनं Pipeline किंवा पाटाचं पाणी आणायचं असेल तर त्या संदर्भात कायदेशीर तरतुदीनुसार जाऊनच ही कार्यवाही करणं अपेक्षित आहे. तर या संदर्भात हे जे काही लिखाण आहे ते केलं होतं धाराशिव जिल्ह्यातील उमरगा येथील नायब तहसीलदार भीमाशंकर बेरुळे यांनी. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय, तुमचे काही याबद्दलचे प्रश्न आहेत का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. त्या प्रश्नाला उत्तर देण्याची सुद्धा आपण प्रयत्न करूयात. आता या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा, जेणेकरून शेतकऱ्यांना या व्हिडिओची, या माहितीची नक्कीच मदत होईल. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.